मेंदूने तर्कशुद्ध विचार न करता निव्वळ भावनेने विचार करणंही निरक्षरतेचं लक्षण असतं. जाणारा तुमच्या चुका आणि कमीपणा पाहतो, सोबत राहणारा तुमचा स्वभाव आणि माणुसकी पाहतो. जर एखाद्याच आनंदी करण्याची संधी मिळाली तर सोडू नका. देवदूत असतात ती माणसं जे दुसऱ्यांच्या आनंदाची काळजी घेतात. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जीवनाची प्रत्येक सकाळ अशी जगा की आपण नसल्याने प्रत्येकाच्या मनात आपली ओळख काहीतरी सांगून जाणारी ठरली पाहिजे. मनातल्या लोकांसाठी लिहिलेली पत्रे कधीही पोस्ट होत नाहीत. संपूर्ण आयुष्यात माणूस दुःखावर खर्च आणि सुखावर उधारी करत असतो. समाधान असेल तरच पैसा सुख देतो, नाहीतर कितीही मिळवला तरीही कमीच पडतो. आपल्या सुखाची क्षितिज इतरांच्या नजरेत भलेही सीमित असतील, पण स्वतःच्या नजरेत त्याला सीमा नसावी. तुमचे विचार तुम्हाला काय हवंय ते सांगतात आणि तुमची कृती तुम्ही काय मिळवणार आहात ते ठरवते. जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य. उन्हात भाजून निघालेल्या शेतातील मातीच्या ढेकळावर आकाशातून पडलेला टपोरी थेंब जो सुगंध देतो तो कुठल्याच परफ्यूमच्या बाटलीत मिळत नाही. जीवनाची प्रत्येक समस्या ट्रॅफिक सिग्नल सारखी असते. काही काळ शांततेने वाट पाहिल्यानंतर ती हिरवी होतेच. ठरवलेले ध्येय प्राप्त झाले की माणसाला स्थिरता लाभते हे विधानच खोटे आहे. पैशाने विकत घेता येत नाही अशी एखादी तरी गोष्ट तुमच्याजवळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्वतःला श्रीमंत समजू नका. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्यापाशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. जीवनात हार कधीच मानू नका, कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कोणालाच विचारले नाही की समुद्र किती दूर आहे. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान ईश्वराकडूनच लाभलेलं असतं. जे आपलं आहे ते आपणच जपलं पाहिजे, मग ती एखादी व्यक्ती असो वा तिचं मन.